रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आम्ही आलो सकाळ सकाळ कापसाला. बघा पावसाने काय सुद्धा का चांगले कापसं नाहीत आमच्या इकडं. यंदा असे कापसं आलेले आहेत. बघा चार चार बोंड आहेत. हो का, बघा पाहू शकता. कारण निसर्गाने तर हाल केले शेतकऱ्यांचे, पण शासनसुद्धा भाव देत नाही. हे पांढरं सोनं आहे शेतकऱ्यांचं. पिवळ्या सोन्याला मंच आहे, भाव आहे पिवळ्या सोन्याला, कारण तर GST भरतात म्हणून. आणि शेतकऱ्यांनी पिकवल्याशिवाय आपल्याला काय खायला भेटणार हो? हां, हे पांढरं सोनं ह्याला तुम्ही भाव देत नाहीत. आणि हे जर नाही पिकवलं शेतकऱ्यांनी तर देवा भाऊ तुम्ही काय घालता? हां, सगळं जगच काय कपडे कशाचे घालीन सगळं जगच. आणि जी कोट तुम्ही वापरतात का ते ह्याचा आहे देवा भाऊ. कोट वापरतात ते कोट घालून फिरतात का ते ह्याचा आहे. तर ह्याला पण भाव द्यायला पाहिजे हो, तसं नाही ना का? कारण तर राब राब राबतो. हे एका झाडासाठी किती मेहनत आहे शेतकऱ्याला. ह्याला लहान लेकरासारखं सांभाळायचं, त्याला खत घालायचा, त्याला खुरपणी करायची 2-3 वेळेस, त्याचं कष्ट सगळं अगोदर करायचं, येईन ह्या आशेने करायचं. आणि नंतर पुन्हा निसर्ग साथ देईन का, हे काहीतरी आहे का त्यांचं. आणि पुन्हा भाव बी एकदम बाजारभाव, त्याला भाव दिला जात नाही चांगला, काय नाही. हां, शेतकऱ्याने नाही जर कापूस केला तर आपण कपडे कशाचे घालणार? ITमध्ये फॅशनचे कपडे घालून आपण हिंडतो, कशाचे घालणार आपण कपडे शेतकऱ्याने नाही पिकवल्यावर, शेतकऱ्याने नाही केल्यावर? बाकीचं बी इतर धान्य शेतकऱ्याने जर नाही केलं तर आपण काय पैसा खातो का? हां, नुसता पैसा खातो का मोठाले बी पुढारी लोक किंवा बिझनेसवाले किंवा कंपन्यांनी काम करणारे लोकांड पैसा खाता येते का शेतकऱ्यांनी पिकवल्याशिवाय आपल्याला? हां, जगाचा पोशिदा आहे शेतकरी सगळ्या, त्याच्यामुळे त्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.